Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
प्रलंबित मागण्या काय आहेत आणि ज्या मंजूर नाही झाल्या तर आपण पुढील भूमिका काय असणार आहे?
एक वर्ष झालं, 40 आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीचे प्रस्ताव समाज कल्याण dharashiv येथे धुळकात पडलेले आहेत की कोणाचं घराचं बांधकाम आहे, मुलामुलींचे लग्न आहे, घराची दुरुस्ती आहे, प्लॉट खरेदी आहे, एवढे जीवाच्या प्रश्नाची सोडवणूक करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण नाहक 40 कुटुंबीय सध्या नाहक टेन्शनमध्ये आहे. आणि आमची एवढी मागणी आहे की आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ही वाड्या वस्त्यावर, तंड्यावर, दुर्गम भागात वडार समाजाच्या वीटभट्टी कामगारांच्या किंवा ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्याचे पवित्र काम हे अहोरात्र करत असतात. त्यांना कोणत्याही सुखसुविधा नाहीत, तरी त्यांचे पगाराचा प्रश्न माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 1 तारखेला पगार करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची नम्र विनंती माननीय मुख्यमंत्री साहेबांना आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.